रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथील आजच्या हळदीच्या बाजारभावाचा अपडेट सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तापासून जर बघितलं तर आपण हळदीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ दिसून येत आहे. तर आज दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकली, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर शेतकरी बांधवांनो चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा प्रयत्नसुद्धा नक्की करावा. आणि दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क करूनच आपण वसमत मार्केट येथे पैशाची बिटाची व पैशाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, आपण एकदा कालच्या म्हणजे आपण गुढीपाडव्याच्या दिवशी दोन आडत्याचा आपण नंबर दिला होता. तर आपल्याला जर वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणायची असेल तरच त्यांना कॉल करून आपण हळद विक्रीस आणावी ही नम्रतेची विनंती. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकली, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. हळदीच्या बाजारभावामध्ये दररोज सुधारणा होत आहे. तर आज हळद काय भाव विकली, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता लिलाव कक्ष क्रमांक वसमत मार्केटमध्ये येथे हळदीचं बोलीपतचं बीट झालेलं. तर आजच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळदीला काय भाव लागला, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी बांधवांनो, हा लाट पाहू शकता 12,505 रुपये विकलेला आहे. डंकी माल आहे. हा निजामाबादचा माल पाहू शकता 14,100 रुपये विकलेला आहे. हा पण पाहू शकता काडी 13,805 रुपये विकलेले, निजामाबादचा माल आहे. वलसर माल आहे पाहू शकता.
बंडा पाहू शकता 13,500 रुपये. हा बंडा पाहू शकता 14,405 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, अग्रवंची बातमी आणि हळदीच्या बाजारभावामध्ये होत असलेली सुधारणा. आज मोठ्या प्रमाणात हळदीच्या बाजारभावामध्ये सुधारणा झालेली आहे. हा बंडा पाहू शकता 13,100 रुपये. हा माल पाहू शकता 13,700 रुपये. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तापेक्षा आज हळदीला चांगल्या प्रकारचा दर मिळाला आहे वसमत मार्केटमध्ये. हा बंडा पाहू शकता 14,575. तुकडी पाहू शकता 13,800 रुपये. ही काडी पाहू शकता 14,500 रुपये. निजामाबादचा माल, निजामाबाद का टर्मरिक. ही काडी पाहू शकता 15,700 रुपये. छान माल आहे पाहू शकता. हा बंडा पाहू शकता 14,005 रुपये. हा बंडा पाहू शकता 14,655 रुपये. ही काडी पाहू शकता 15,000 रुपये. ही काडी पाहू शकता 15,430 रुपये. हा बंडा पाहू शकता 14,100 रुपये. काडी पाहू शकता 14,805 रुपये.
तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता व वलसर माल असून तेजीमध्ये काय पण विकू शकताय. पाहू शकता, हे पहा, वल्लाच माल आहे. जाऊ दे, शेतकऱ्याचा फायदा होतोय. 14,805 रुपये, 14,900 रुपये. हा पूर्ण बंडा पाहू शकता शेतकरी बांधवांनो, 15,000 रुपये विकलेला आहे. ही काडी पाहू शकता, 15,450 रुपये. बंडा पाहू शकता, 14,555. ही काडी पाहू शकता, 14,700 रुपये विकलेली. 69 कट्टे काडीचा लॉट आहे. हा बंडा पाहू शकता, 14,250 रुपये विकलेला आहे. ही काडी पाहू शकता, 14,770. ही काडी पाहू शकता, 16,000 रुपये विकलेले. वसमत मार्केटमध्ये आजच्या बीटामध्ये सर्वात जास्त विकलेले लॉट. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपद्धतीचं बीट झाले. तर आजच्या बोलीपद्धतीच्या बीटामध्ये वसमत मार्केट येथे हळद 12,500 रुपयापासून वरीत वरी 16,000 रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तापेक्षा आज हळदीला चांगल्या स्वरूपाचा भाव वसमत मार्केटमध्ये मिळालेला आहे. हळदीच्या बाजारभावामध्ये दिवसेंदिवस सुधारणा होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री संताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट.
ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तर तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुमचा इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.